आज आपण रोज पोहे खाऊन कंटाळा आला असेल व रोज तेच पोहे खाऊन खावंसे वाटत नसेल तर 1वाटी पोह्यापासून आपण असा छान नाश्ता बनवणार आहोत. तर मी 1वाटी जाड पोहा घेतलेला आहे, त्याला छान असं भिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता, आता त्यामध्ये आपण बारीक अशी सोजी टाकणार आहोत. तुमच्याकडे बारीक सोजी नसेल तर तुम्ही मिक्सरला एक वेळ फिरवून घ्या. नंतर त्यामध्ये मोठे 2 चमचे आपण असं नॉर्मल दही घालणार आहोत. हे सर्व आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. कांद्याची पातसुद्धा तुम्हाला आवडीनुसार घालू शकता व थोडा कढीपत्ता घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर घालते मी. आता याला छान असं मस्त आपण एकजीव करून घेऊया. खूप छान नाश्ता होतो. तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून म्हणजे आपली सोजी अशी छान फुलली जाईल. तर बघू शकता, छान मी एकजीव केलेला आहे. तुम्हाला थोडं घट्ट वाटत असेल तर 1 चम्मच पाणी घालू शकता. तर माझं बॅटर हे छान रेडी आहे, मला पाणी टाकण्याची गरजसुद्धा नाही आहे. तर मी याला 10 मिनिटं झाकून ठेवते. मिनिट झालेले आहे. तर आपला रवा छान असा फुललेला आहे. आता आपण त्याचे असे छोटे छोटे, तुम्हाला ज्या शेपचे हवे तसा आपण, मी असे गोलच त्याचे बॉल बनवून घेणार आहे. तर बघू शकता, असे छान असे सर्व बॉल बनवून घेते आणि खूप छान नाश्ता होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, सर्वांना प्रचंड आवडेल. प्रकारे मी छान असे बॉल बनवून घेतलेले आहे. तर मी 1.5 ग्लास पातेल्यामध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवली आहे, त्याला छान असं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला स्टीम करणार आहोत. 15 मिनिट आपण याला स्टीम करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व ठेवून देते व याला 15 मिनिटं झाकून ठेवते. 15 मिनिट स्टीम झालेले आहे आणि छान असे फुललेले सुद्धा आहे, बघू शकता. आता आपण याला छान असा तडका मारूया. तडका बनवणार आहोत. तर तेल मी 1 चम्मच, छोटा 1 चम्मच घातलेला आहे. आता त्यामध्ये जिरं घातलेलं आहे.
1 चमचा मोहरी घातली आहे. थोडी चिली फ्लेक्स घालूया म्हणजे छान अशी टेस्ट लागेल. तुम्ही छोट्या मुलासाठी हा नाश्ता बनवत असाल तर तुम्ही चिली फ्लेक्स नका घालू. तर आता छान मस्त याला असं आपण तडतडू देऊया 2 मिनिट. हळदी घालते, अर्धा टीस्पून हळद घालत आहे. आता आपण बॉल बनवून घेतलेले ते घालूया. व छान याला मस्त असं परतून घेऊया. तर आजच्या रेसिपीला तुम्ही कोणती नाव द्याल ते मला कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती.